CM साहेबांनी, देवेंद्रजी फडणवीसांनी जे आपल्याला हे दिले, त्याच्यामधल्या पण आपण जिल्हा विकास आराखड्यामध्ये योजना समाविष्ट केल्या आहेत आणि त्याच्या पण आता कामं जी आहेत, जी आता घ्यायची ती आपण सुचवण्याची विनंती केलेली आहे. बाकी थोडं जिल्ह्याच्या किंवा लातूर शहराच्या निमित्तानं सुद्धा थोडं पाण्याचा विषय झाला होता. पिवळं पाणी काही विभागामध्ये येत होतं, काही ठिकाणी काळं पण, त्याची पण पाहणी आज आम्ही सगळ्यांनी, मी, कलेक्टर मॅडम, त्याचबरोबर आपले आयुक्त, इरिगेशनचे अधिकारी, आम्ही सगळ्यांनी जाऊन जे आपलं ट्रीटमेंट प्लांट आहे महानगरपालिकेचा, त्या ठिकाणी आम्ही जाऊन बघितलं आणि किंवा हे प्रकार झाले नाही पाहिजे. ठीक आहे, दुष्काळ किंवा उन्हाळा वाढलाय म्हणून आपण थोडंफार पाणी धरणात येताना खराब येत असेल, गाळ युक्त येत असेल किंवा त्यामध्ये जास्त येत असेल, पण आपल्याला जे काही पर्याय आपल्याकडे आहेत ते सगळे वापरून स्वच्छ पिण्यायोग्य पाणी आपण नागरिकांना दिलं पाहिजे, या पद्धतीनं सूचना या आम्ही महानगरपालिकेला पण दिल्या आहेत. आता एकच पंप जे वापरतायत त्यामुळे सुद्धा जरा पंपिंगचा प्रॉब्लेम होतोय, तर त्यांना ही सुद्धा सूचना दिली आहे की लवकरात लवकर दुसरा पंप पण पंपिंगसाठी सुरू केला पाहिजे. तर पाणी ते पिवळं येतंय किंवा तिथनं जे सोडताना थोडंफार इरिगेशन विभागाचं एक थोडा असं अभ्यास आहे त्यांचा की कॅनॉलला जाणारं पाणी आणि जिथनं आपण पाणी महानगरपालिका उचलती त्या ठिकाणी कॅनॉल सुरू केल्यानंतर दोन्हीकडं पाणी जे सोडलं जातं आणि त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की थोडंफार तिथं थोडा म्हणजे काय म्हणायचं ते ढवळलं जातं आणि त्यामुळे त्यातलं जे अल्गे ते वर आलं की हे पिवळ्या पाण्याचा जो रंग आहे तो त्या याने येतो. असं थोडं इरिगेशन विभागाचा एक अभ्यास आहे किंवा त्यांचं म्हणणे कॅनॉल बंद झाले की हे पिवळं पाणी येण्याचा प्रकार जो आहे, कॅनॉलला सोडायचं बंद केले की हा प्रकार थांबतो. तर तरी हे काही कारण नाही की पाणी येत, त्यामुळं त्यासाठी लागणाऱ्या सर्व ज्या काही पर्याय ते वापरण्याच्या आम्ही सूचना दिल्या. टर्बिडिटी मीटर आपल्याकडे नव्हते, ते सुद्धा बसवण्याच्या आपण सूचना दिल्या की ज्याच्यामुळं डोसिंग जे आहे, मग टर्बिडिटी किती कमी जास्त पाण्याची होतीये त्याच्यावर योग्य डोस जे आहे ते क्लोरीनचा किंवा इतर याचा जो केमिकल आपण स्वच्छ करायला वापरतो त्याचा ऍडजस्ट करता येईल. आणि त्यांनी हे पण सांगितले की तुम्हाला काही निधी लागला तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असल्यामुळे आम्ही तुम्हाला डीपीडीसीतनं कुठनं तरी काय काय होईना पण आम्ही तुम्हाला मदत करू, पण काय असेल ते तुम्ही शास्त्रोक्त पद्धतीनं टेक्निकल लोकांना घेऊन याच्यावर उपाय महानगरपालिकेने केले पाहिजेत. नुसतं कारण आणि नुसतं एक दिवस आलं, एक दिवस नाही आलं, एक 4 दिवस चांगलं पाणी आलं, 5 दिवस परत खराब पाणी आलं, असला प्रकार चालणार नाही. या पद्धतीनं आम्ही तिथं सगळ्यांनी जाऊन बघून सूचना दिल्या, त्यामुळे त्याचंही होईल. बाकी कमिटी पण आपण थोडीफार त्या याच्यावर लक्ष ठेवायला की गेले. कलेक्टर मॅडम आहेत, MGPचे पण आपण अधिकारी त्यांना थोडं मार्गदर्शन करायला करतोय, त्याचबरोबर इरिगेशनचे आहेत आणि म्युन्सिपल कमिशनर, असे या तिघांनी पण या पाण्याच्या याच्यावर लक्ष ठेवायचे अशा पद्धतीच्या आपण सूचना आज तिथल्या भेटीनंतर देण्यात आल्या. त्याचबरोबर दुसरं म्हणजे सगळ्यात महत्वाचं जे रुग्णांच्या दृष्टीने की मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा हे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केला. आज आपण मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा कक्ष आपण आज इथं आपल्या कलेक्टर ऑफिसमध्ये याच्यामध्ये आपण सुरू केलेला आहे. आणि आता रुग्णांना किंवा त्यांच्या घरातल्यांना मुंबईला जायची गरज नाही, त्यांनी त्यांची मुख्यमंत्री सहायता निधीसाठी लागणारी सर्व कागदपत्र इथंच द्यायची, इथनं ऑनलाईन ती मुंबईला पाठवली जाणार आणि त्याची सँक्शन आली की त्यांना इथल्या इथं द्यायच्या. मग मुंबईच्या वाऱ्या करायची या विषयासाठी म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधीच्या साठी गरज नाही हे या निमित्तानं सांगायचं. आणि मुख्यमंत्र्यांनी हा देवेंद्रजी फडणवीस यांनी हा अतिशय संवेदनशील असा निर्णय घेतलेला आहे, कारण या याच्याशी लोकांचं हे असे ट्रीटमेंटला पैसे मिळावे, ट्रीटमेंट महाग झालं, सगळं आपल्याला माहिती आहे. त्यामुळं हा एक अतिशय म्हणजे एक संवेदनशील निर्णय आहे जो मुख्यमंत्र्यांनी घेतलाय, व त्याचा पण कक्ष आपण इथं सुरू केलेला आहे. बाकी मग थोडंफार इतर पण चर्चा DPDCच्या याच्यामध्ये शहरातल्या वाहतुकीबद्दल झाली. काही ठिकाणी जे रस्ते बरेचसे चौक आहेत, मला वाटतंय आपलं छत्रपती शिवाजी चौक आहे, दुसरं अहिल्यादेवी होळकर चौक आहे, या ठिकाणी PVR चौक आहे, या ठिकाणी ट्रॅफिक बराच काळ अडकतं. तर त्यावर SP साहेबांनी सांगितले की आम्ही तात्पुरत्या काही योजना केल्या त्या आम्ही राबवतो, म्हणजे तात्पुरतं तरी तिथलं ट्रॅफिकचं थोडाफार फ्लो नीट राहील. पण आमची चर्चा झाली की या याच्यासाठी टेक्निकल कुणीतरी आणून याच्यावर कायमस्वरूपी उपाय काय करायचा, म्हणजे कायमस्वरूपी ट्रॅफिक जे आहे हे सुरळीत राहिलं पाहिजे. लोकांना आज अर्धा तास 40-40 मिनिटं अडकून पडायला लागतं, हे योग्य नाही आणि वेळ सगळ्यांचाच महत्वाचा आहे, सगळ्यांनाच वेळ महत्वाचा असतो, वेळेत पोचायचा असतो. त्यामुळं याच्यावर एक कायमचा उपाय काय करायचा, त्याच्यासाठी लागणारा सर्वे टेक्निकल वगैरे ती लोक बोलून आपण एक सर्वे करतोय.
मग ओव्हरब्रिजेस असतील, फ्लायओव्हर असेल, अंडरपास असतील, जे काय असेल, जे करणं गरजेचं आहे त्याचा एक काय म्हणतात मास्टर प्लॅन म्हणा किंवा काही म्हणा, त्याला आपण एक तयार करण्याच्या सूचना दिल्यात आणि त्यासाठी राज्य सरकार, महानगरपालिका आणि गरज पडली तर गडकरी साहेबांपर्यंत पण आम्ही प्रयत्न करू किंवा या सगळ्यासाठी निधी, कारण हे काय छोटं काम नाही, हे मोठं काम आहे. काही महानगरपालिका स्वतःच्या जीवावर करू शकणार नाही किंवा हे काही नुसतं PWD कडे देऊन पण सगळं काम होईल असं नाही. याला लागणारं जे काही आहे या सर्वांकडनं प्रयत्न करून जास्तीत जास्त निधी लातूरच्या या ट्रॅफिकच्या ह्याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी मिळवण्याचा आमचा प्रयत्न सर्वांचाच राहील आणि त्या दृष्टीने आम्ही आता नियोजन करतोय, पाठपुरावा करतोय. पुढं त्याचे ज्यावेळेला निर्णय होतील त्यावेळेला आपल्याला नक्की सांगू, त्याचंही करू. बाकी आपल्या हॉस्पिटलचा एक विषय होता, त्याचे 3.5 कोटी रुपये आपल्याला मिळाले. मला वाटतं एक 10 एक दिवसामध्ये जे काय आता ती प्रक्रिया आहे, म्हणजे कृषी विभाग आणि रेव्हेन्यू आणि काय म्हणायचं आपलं मेडिकल एज्युकेशन यांची जी प्रक्रिया आहे ती मला वाटतं 10 एक दिवसात होऊन जायला काय अडचण नाही. पैसे पण जमा झालेले आहेत शासनाकडनं, त्यामुळे ती पण अडचण नाही आहे. आणि लवकरच तो विषय पण सिव्हिल हॉस्पिटलचा आपला जो होता तो जो आहे तो संपल्यात जमा असेल असं या निमित्तानं सांगायचं. पीक विमाच्या बाबतीत पण बैठक झाली. पीक विम्याच्या बाबतीत पण बऱ्याचशा तक्रारी होत्या. बरंच आमदार लोकप्रतिनिधींच्या खासदार साहेबांचे होते की बरीच डिस्पॅरिटी आहे, म्हणजे एकाला मिळालं, एका भावाला पीक विमा मिळाला, तिथंच त्याचं दुसऱ्या भावाचं लागून क्षेत्र आहे त्याला मिळालं नाही, अशा अनेक आहेत. काही ठिकाणी असं पण होतं की 11वी 12वीतल्या मुलांना पीक विमावाल्यांनी काम दिलं होतं सर्वे करायचं, मग आता थोडंफार त्याच्यामध्ये त्यांचं हे की काही ठिकाणी ज्यांनी शेतकऱ्यांनी काय थोडंफार देणं घेणं केलं असेल अशांचे विमा मान्य झाले आणि ज्यांनी दिलं नाही त्यांचे विमा त्याच गावातले त्याच इथले विमा जे होते ते रिजेक्ट झाले. त्या संदर्भात आपली जी समिती आहे त्या समितीनं त्याच्यावर निर्णय घ्यायचा आहे सगळे करून, आणि जी काही रिजेक्ट झालेले पीक विम्याचे अर्ज असतील ते परत कंपनीकडे आम्ही त्यांना दिले की आमच्या समितीनं जी आपली शासनाची, आमची म्हणजे शासनाची जी समिती नेमली आहे त्यांनी निर्णय दिल्यावर जे काही उरलेले असतील ते अर्ज तुम्हाला परत मान्य करायला लागतील आणि तो पीक विमा त्या शेतकऱ्यांना त्यांना उपलब्ध करून द्यायला लागेल. त्या सूचना आता बैठकीमध्ये त्यांना देण्यात आल्या. बाकी आता इतर हे नाही, आता आपलेच काही थोडेफार काही विषय असले तर आपण विचारावेत ही विनंती करतो.
नाही, आपण पाणी प्रकल्पाला भेट दिली तर आता लातूरकरांना असं सांगता येईल का उद्यापासून स्वच्छ पाणी येईल, पिवळं येणार नाही?
आता आमच्या आज तरी म्हणजे मी स्वतः तिथं बाटली भरून बघितली, स्वच्छ आहे, त्याचा वास येतोय का नाही. त्यामुळे नक्कीच पाणी जे आहे स्वच्छ पाणी आता जे आहे ते त्याचा पुरवठा चालू आहे. पण ही जे काही प्रकार आदनमधनं होतोय हा होणार नाही या दृष्टीनं आमचं जे आहे ते पूर्णपणे नियोजन जिल्हा प्रशासन सगळ्यांचंच, म्हणजे नुसतं महानगरपालिकाच नाही, मी नुसतं त्यांच्यावर ढकलून नाही, तर सगळे विभाग आपण याच्यामध्ये हे करतोय की पाणी पुरवठा पुढचं जे काय महिनाभर उन्हाळ्याचे आहे किंवा पाऊस तोपर्यंत आपल्याकडे एखादा, तोपर्यंत हा पाणी पुरवठा स्वच्छ पाणी पुरवठा राहिला पाहिजे या दृष्टीनं आम्ही पूर्ण प्रयत्न करतो.
सर, एक सूचना पत्रकार बांधवाच्या वतीने होती. आम्ही एक पत्र दिलेलं आहे आपल्याला की पत्रकार कक्ष हवा आहे आम्हाला, एक कलेक्टर ऑफिस, एक मनपा आणि एक जिल्हा परिषद, अशा तीन ठिकाणी आम्हाला कलेक्टर ऑफिस हवा आहे, सॉरी पत्रकार कक्ष हवा आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये पत्रकार कक्ष कार्यान्वित आहे. दुसरी गोष्ट, आपल्या मंत्रालयामध्ये पण खाली पत्रकार कक्ष कार्यान्वित आहे. तर त्याच धर्तीवर अद्ययावत पत्रकार कक्ष व्हावा.
बघू आपण जागेची उपलब्धता कुठं होते चांगली बघून आपण निर्णय करू.
आपण आपल्याला पत्र दिले सर आम्ही.
महानगरपालिकेने पण तसं नाही, इथं पण कुठं तुम्हाला योग्य जागा उपलब्ध होती ते कलेक्टर मॅडम चेक करतील आणि महानगरपालिकेत आयुक्त चेक करतील कुठं उपलब्ध तिथं उपलब्ध जिल्हा.
हो, आणि जिल्हा परिषदेत.
मागच्या पत्रकार परिषदेमध्ये शहरात होत असलेले भुयारी गटाराची जी कामं आहेत ते निकृष्ट आहेत असं आम्ही म्हणजे मीच आरोप केला होता. तर ते तपासणीचं तुम्ही आयुक्तांना त्यावेळेच्या सांगितलं, पण त्यानंतर काही घडलं नाही आणि काम जवळपास पूर्ण झालेलं आहे, 90% काम होऊन गेलेलं आहे. आणि उद्या ते निकृष्ट तसंच राहण्यापेक्षा आज असं काही समिती वगैरे नेमता येईल का त्या संदर्भात?
नाही, एकदा चेक करून घ्या परत एकदा सगळं.
नाही, असंच सांगितलं होतं मागच्या वेळी.
आणि नाही, थर्ड पार्टी करून घ्या मग कुणाकडनं तरी टेक्निकल कोण या बघा, थर्ड पार्टी एकदा चेकिंग करून घ्या. तोपर्यंत पाहिजे थोडं पेमेंट वगैरे थांबून ठेवा, पेमेंट काय आता करू नका त्यांचं, थर्ड पार्टी याचा रिपोर्ट येत नाही तोपर्यंत. आणि मग ते आल्यानंतर जर त्यात काही दुरुस्त्या सुचवल्या तर तुम्ही त्या करायला लावा त्यांना आहे या खर्चामध्ये, नाही तर मग थर्ड पार्टीनं ओके म्हटलं तर ठीक आहे, नाही म्हटलं जर दर्जाबद्दल असलं तर त्यांना त्या दुरुस्त्या करायला लावल्या पाहिजे. तोपर्यंत पेमेंट जरा अदा करू नका, पेमेंट थांबू दे त्यांना.
आपण
सर, ॲग्रीस्टेकचं जे आताच केलं आपण विमोचन केलं, त्यात फार्मर ID आपण देतो, परंतु फार्मर ID संदर्भात शेतकऱ्यांना अजून जागरूकता नाही आहे. फार्मर ID भरपूर जणांचे आलेले आहेत, परंतु नंतर प्रोसेस कशी करायची किंवा पीक विमा भरताना त्याचा उपयोग होणार आहे का, या संदर्भात जर काही करता आलं तर ते चांगलं राहील.
पण थोडं त्याचं काही करू आपण कृषी विभागाकडनं जरा काय म्हणायचं प्रसार वगैरे किंवा कसं करायचं.
म्हणजे त्यांना कार्ड भेटणार आहे का नाही किंवा काय तेच कल्पना नाही, ते
नाही, आपण त्याचा करू प्रसार. तुम्ही म्हणताय जसं की लोकांना सगळ्यांना कळेल असं आणि म्हणजे काय सोपं राहील असा प्रसार करू आपण.
सर, ते शेतकऱ्याला जे सर शासनाकडून पैसे मिळतात 500 रुपये, 1000 रुपये आणि पीक विम्याच्या बाबतीमध्ये तर बँका काय करायला, अगोदरचं जी कर्ज आहे ती सरळ वळती करून घ्यायला अनेक असे लाखो रुपये. तर इथल्या लोकप्रतिनिधींनाही विनंती आहे आणि आपल्यालाही विनंती आहे, तर आपण हे प्रश्न गांभीर्यानं घ्यावं. खेड्यापाड्यामध्ये प्रत्येकाला आता यायले सरकारकडून मदत, परंतु परस्पर ते कर्ज काटून घ्यायला त्याच्यामध्ये.
नाही, त्याच्या सूचना देऊ आपण बँकांना पण आणि लीड बँकेच्या यांना पण की बाबा अशा पद्धतीनं हे जे अनुदान येते त्याच्यातनं वसुल्या करू नयेत. आणि तसं मला वाटतं शासनानं पण यापूर्वी कळवलंय की लाडकी बहीण योजना इतर जे आहेत त्याच्यातनं कुठल्या हे करू नयेत म्हणून. मग परत एकदा त्या कडक सूचना बँकांना देण्याचा लीड बँकेला पण सांगितलं जाईल आणि कलेक्टर मॅडम पण त्याच्या सूचना देईल.
नाही सर, एक मुद्दा असा आहे, तुम्ही आता असं म्हणाला की 10 दिवसात सिव्हिल हॉस्पिटलचा प्रश्न संपण्यात जागेत, हा, फक्त ते 10 दिवस कोणते हे सांगितलं बरं, मे महिन्यातले की एकूण म्हणजे 10 दिवस म्हणजे आज नगद कल उधार, ते आज ते कल उजळत नाही,
जागेचा म्हणजे डिपार्टमेंट मधला जो विषय आहे तो 10 12 नाही नाही, नगद आपल्याकडे आलेली आहे, त्यामुळे उधारीचा विषय नाही.
म्हणजे 10 कोणते दिवस?
पैसे आले नसते तर उधारीचं हे आपल्याकडं जे काय म्हणत कृषी विभागाला जे पैसे द्यायचे 3.5 कोटी रुपये ते आपल्याला बजेट पण झाले आणि आपल्याला आलेले पण आहेत, त्यामुळं तसं काही नाही.
नाही, म्हणूनच मी म्हणतो की ते 10 दिवस कोणते?
नाही, ह्या महिन्याचे आम्ही आणि माझं मुंबईतलं पण माझं ऑफिस जे आहे ते पण मुंबईमध्ये महसूल विभागाचे आणि त्यांच्या संबंधात आहे, तिथं फॉलोअप घेते किंवा लवकर याचं जे आहे ते व्हावं. थोडंफार तांत्रिक अडचणी आल्या होत्या दोन डिपार्टमेंटचा विषय असल्यामुळं. थोडी ऍक्च्युली काय व्हायला पाहिजे होतं, आता जे आपण करतोय की कृषी विभागाची जागा महसूलकडे जायला पाहिजे होती आणि महसूलकडनं मेडिकल एज्युकेशनला जायला पाहिजे होती. ते मेडिकल एज्युकेशन आणि कृषीचं डायरेक्ट एक झाल्यामुळं आरोग्य सॉरी मेडिकल नाही, हे झाल्यामुळं पैसे कुणी द्यायचे, तरतूद कुणाकडे आहे. परत आता कृषीवाल्यांचं म्हणणं यायला लागलं की आमच्याकडे पैसे घ्यायचं हेडच नाहीये. मग आपण त्याच्यावर हा उपाय काढला की महसूलकडे ती जागा घ्यायची आणि महसूलनं त्यांना म्हणजे आपण म्हणजे मंत्रालयातनंच हा आपण उपाय
आपण पालकमंत्री आहात या लातूर शहरातील एक
सर, ती जबाबदारी निश्चित केली तर बरं होईल सर. या संदर्भात जबाबदारी निश्चित केली तर बरं होईल.
नाही. कलेक्टर मॅडमच या संदर्भात स्वतः लक्ष घालतात आणि त्या ह्याच्यात आणि माझी मुंबईतली जी माझे ऑफिसची तिथली जी लोक आहेत ती मुंबईमध्ये फॉलोअप मध्ये.
10 दिवसात होईल.
आपण पालकमंत्री आहात, या जिल्ह्यातील एक वरिष्ठ अधिकारी यांनी स्वतःच्या डोक्यामध्ये गोळी मारून घेतली.
तर लातूरकरांना प्रश्न आहे, हे नेमकं काय झालंय, म्हणजे घात आहे, अपघात आहे की काय प्रकारचा गुन्हा आहे? आणि एक पालकमंत्री म्हणून आपल्याला काय वाटतंय, आपलं काय मत आहे या संदर्भात, काय चाललंय?
आता सर, झालेला प्रकार हा दुर्दैवीच आहे, पण एवढं तर आहे की हा काही घातपाताचा प्रकार नाहीये. आता बाकीचं जे असेल ते थोडं जे त्यांची तब्येत चांगली झाल्यानंतरच थोडंफार आपल्याला कळेल आणि त्याच्यानंतरच मग त्याच्यावर काहीतरी योग्य भाष्य करता येईल.
सर, उदगीर से एक सवाल है कि सबसे पहले तो महाराष्ट्र दिन की आपको शुभेच्छा देता हूँ उदगीर की जानिब से। और दूसरा सवाल यह है कि कोविड-19 में उदगीर के एक डॉक्टर शशिकांत साहब की एक वीडियो क्लिप जो सोशल मीडिया पे न्यूज़ पे आई हुई है, तो उसके ऊपर कुछ कार्रवाई होगी क्या?
हाँ, नहीं, वो कल ही आपने जो बोला वो कल ही क्लिप मुझे भी आप वहाँ पे शाम को वो लोग आए थे, उन्होंने दी है।
और
तो वो थोड़ा कलेक्टर मैडम और अपने सिविल की जो कमेटी उनके पास भेज के थोड़ी उसकी क्या बोलते हैं जांच होनी चाहिए। क्लिप आई है वो आपका कहना बराबर है, पर थोड़ी उसकी जांच होनी चाहिए। वो जांच हम करके जो भी रहेगा वो एक्शन लेंगे।
सर, मैं एक दो चार सवाल उदगीर के ताल्लुक से पूछना चाहता हूँ, आपकी इजाज़त हो तो। सर, जो उदगीर का जो सामान्य रुग्णालय है तो वहाँ की परिस्थिति बहुत बेकार है सर, तो उसकी थोड़ी तो जांच हो जाए। और वहाँ पे कुछ भी पेशेंट आता है तो उसको रेफर किया जाता है लातूर को, ऐसे लोगों की एक सामान्य लोगों की परेशानी है। और दूसरी बात सर, आप जैसा शमशान और ट्रैफिक की बात बताए, उदगीर में भी मुस्लिम समाज को दफनाने के लिए उनको जगह नहीं है सर। कई मरतबा इसकी डिमांड भी की गई जब शारदा बैठक होती है, लेकिन इसके ऊपर कोई कार्रवाई नहीं हुई सर। और ईदगाह का भी मसला है सर, लोग रोड पे नमाज पढ़ते हैं, लेकिन वक्फ बोर्ड की ज़मीन है, उसको अगर मुस्लिम समाज को दी जाए तो इसका एक अच्छा मैसेज जाएगा सर। जैसा दूसरे समाज को बुधवार हो या दूसरे और समाजों को जैसा शासन की ज़मीन दी गई है, वैसा जीवन प्राधिकरण की ऑफिस की जगह है सर 2.5 एकड़, अगर वो दिया जाए तो एक अच्छा मैसेज जाएगा सर। और दूसरी बात, मुस्लिम शादी खाना है सर, कई सालों से पेंडिंग पड़ा है, लेकिन शादी खाने का काम नहीं हो रहा। जो मौलाना अबू कलाम आज़ाद प्रवेशद्वार है, एकदम निष्ठक दर्जे का काम चालू है सर, तो इसके ऊपर भी आपकी क्या प्रतिक्रिया है? और दूसरी बात सर, उदगीर का समय पुराना जो डेयरी प्रकल्प है सर, उसके ऊपर आपकी क्या वो जो डेयरी जो प्रकल्प है वो चालू हो, हमारी एक ऐसी डिमांड है सर उदगीर। और दूसरी एक लास्ट सर।
नहीं, अभी जो आपने पहला तो एक इशू जो इसका शादी खाने का जो आपने बोला, उसके बारे में संजय जी बंसोड़ साहब ने भी ये किया है कि वो जल्दी काम होना चाहिए। अभी पीडब्ल्यूडी की तरफ से ही वो काम चालू है, तो उसका भी जल्द से जल्द वो पूरा करने का जो कुछ भी ये रहेगा वो मैं खुद ये करता हूँ। दूसरा, जो स्मशान भूमि की योजना है, तो स्मशान भूमि और दफन भूमि के लिए भी उसमें से ये देने वाले हैं। ऐसा नहीं है कि सिर्फ स्मशान भूमि हम करेंगे, जिधर दफन भूमि का भी ये लगेगा वहां पे भी जो रहेगा वो जगह है या नहीं है वो देख के उसको भी ये यानी ऐसा कुछ ये नहीं होगा। बाकी के जो इशू है हॉस्पिटल का जो आपने बोला, अभी हमारे इसमें जो आरोग्य के लिए है उसमें से कुछ कर सकते तो हम पक्का देखेंगे। मंत्री महोदय अपने आमदार साहब उधर है, उनको लेके जो कुछ भी डिसीजन रहेगा वो ठीक से एक बार उधर क्या चीजों की जरूरत है, अगर उसमें ज्यादा खर्चा आ रहा है तो फिर स्टेट गवर्नमेंट से अपने आबिटकर साहब के पास ये डिपार्टमेंट है तो उनसे थोड़ा ये करके उनसे कुछ निधि ज्यादा का मिल सकता है क्या वो देखिए। उधर का भी आपको जो है दवाखाना जो है वो सुसज्ज होना चाहिए, वो करें।
सर, शादी खाने के ऊपर
दूध डेअरीबद्दल सर, उदगीरच्या दूध डेअरीबद्दल आपण पालकमंत्री म्हणून काय पाऊल उचलणार आहात?
हॅलो सर, आता कसं आहे, दूध डेअरीचं थेट आता माझ्याकडं तो विभाग येत नाही. सकाळी पण मला काही लोक भेटायला आली होती, जे भुकटी प्रकल्प वगैरे तो सुरू करावा म्हणून त्यांनी पण काही प्रस्ताव तयार केले. मध्यंतरी माझ्यांचं म्हणणं आहे की आम्ही सीएम साहेबांना पण निवेदन दिलं होतं, तर थोडंफार आपण त्याचा पाठपुरावा करून बघू. NDDB पण काहीतरी प्रस्ताव त्याच्यामध्ये तयार केला असं ते मला सांगत होते. पण आता तर मला वाटतं शासनाचं अजून काही सुरू करण्याबद्दलची भूमिका नाही, म्हणजे जे आहे ते आपल्याला सांगणं गरजेचं आहे. पण लोकांचे म्हणणं आहे की बाबा ते सुरू करावं, तर बघू आता ह्याच्यावर थोडा प्रयत्न पाठपुरावा करायला लागेल, तर मग त्याचा पाठपुरावा आपण करू. काय
सर, एक छोटासा प्रश्न आहे सर. लोकप्रतिनिधी काय असते, तुम्ही आल्यानंतर आम्हाला खूप आनंद वाटतो तुम्हाला याच्याबद्दल. जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, तिथं प्रशासक आहे सर. पत्रकार जर गेले ना सर, त्या ठिकाणी एंट्री जर केली तर अधिकारी जे प्रशासक आहेत ना, त्या पत्रकाराचे मोबाईल चेक करतात सर. तर हे त्या अधिकाऱ्याला तेवढा त्रास होऊ नये यासाठी आपल्या लेवलवरती एक CCTV camera जर त्या जे काय लोकप्रतिनिधी म्हणजे ज्या अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी पत्रकार असतील, सामान्य नागरिक असतील, एखाद्या चोरासारखं चौकशी व्हायला लागली सर अधिकाऱ्याकडून, हे प्रशासक आलं तेव्हापासून. पण तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आलात ना, आम्हाला तुम्हाला बोलायला खूप आनंद वाटते सर, आणि तुम्ही ऐकून घेता. 6 महिन्यानं 2 महिन्यानं काय ना पण येतं, पण आम्हाला आनंद वाटते सर. तर विनंती अशी आहे की असे जे अधिकारी जे आहेत त्यांच्या संदर्भामध्ये म्हणजे खरंच लोकांना म्हणजे तिथं
बघू आपण. साहेब, काय तुम्हाला पण माहिती आहे, पत्रकार म्हटले की सगळेच घाबरतात, आम्ही पण सगळे घाबरतो पत्रकार म्हटलं की, कारण बातमी कुठली कुठं जाईल आणि कशी येईल वगैरे सांगता येत नाही. पण आपण म्हणलं ते बघू आपण की बाबा सीसीटीव्ही ते असावं ठेवावं, तर त्याचं आपण काही ना काहीतरी करू. आणि बऱ्यापैकी सगळ्या ऑफिसेसना सीसीटीव्ही आहेतच, पण आपण केबिनमध्ये जे म्हणताय किंवा अधिकारी त्यांच्यात पण असावा, तर बघू आपण त्याचं पण काय त्या त्या विभागाला सांगून काय काय किरकोळ विषय सीसीटीव्ही खर्च काय फार मोठा, एखादा सीसीटीव्ही कॅमेरा बसवायचा काय फार मोठा खर्च नाही, त्यामुळे बघू त्याच्या सूचना आपण सीसीटीव्ही असावं केबिनला म्हणून येतो.
सर एक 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 सर एक पीक विम्याच्या अनुषंगाने एक प्रश्न होता. तुम्ही जी सूचना दिली पीक विम्याच्या अनुषंगाने, तर अशीच परिस्थिती बीड सीझनच्या वेळेस निर्माण झाली होती. त्यावेळेस पण जिल्हास्तरीय समिती, विभागीय स्तरीय समिती, पण शेतकऱ्यांना स्वतःच्या पिकाबद्दलची नेमकी स्थिती काय आहे हे समजत नाही शेवटपर्यंत. आता पण तसंच होईल अशी स्थिती निर्माण झाली.
तर आता आम्ही थोडं त्यांच्याकडनं माहिती घेतली. आता त्यांचं म्हणणं आहे की कंपनीवाल्यांनी आता उत्तर दिलं की 200 कोटी रुपये जे म्हणले आम्ही पीक विम्याचे रिलीज केले म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये. आता संजयजींनी पण एक विषय मांडला की काही 2-3 गावांना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी भेटी दिल्या होत्या. मला वाटतं नरसिंहवाडी, लोहारा आणि तिथला पण पीक विमा मिळाला. तर त्यांचं म्हणणं आहे की त्याची मंजुरी आली आणि आम्ही 2-3 दिवसापूर्वी ते पैसे त्या शेतकऱ्यांना केले. तर जे रिजेक्ट झालेले अर्ज आहेत आता तिथं म्हणजे एकाला मिळालं आणि दुसऱ्याला मिळालं नाही, म्हणजे गट एकच आहे, एकाच गटाचे एकाला मिळालं किंवा घरात 4 भाऊ आहेत, माझ्या नावावर जमीन आहे, संजयजींच्या आहे, अभिमन्यूच्या आहे, ते मला मिळालं आणि ह्या दोघांना मिळालं नाही, असं जे झालेलं आहे त्याचं आपण ती तपासणी आणि आम्ही आता यांना पण सांगितले की बाबा नीट तपासणी करा आणि त्या कंपनीच्या यांच्याकडनं पण आम्ही शब्द घेतले की बाबा जे कमिटीकडनं छाननी होऊन परत अर्ज ते तुम्ही मान्य करून घेतले पाहिजे आणि त्यांना तो विमा दिला पाहिजे. आणि आता तर मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला की ही योजना जी आहे थोडं त्यात बोगसपणा पण होतोय, तुम्हाला आता पत्रकारांना माहितच आहे, त्यामुळे ही बंद करून आता नवीनच योजना ही राज्य सरकारकडनं पीक विम्याची परवाच सीएम साहेबांनी पण जाहीर केलंय. त्यामुळे आता हे जे प्रकार आहे हे बऱ्यापैकी त्याला आळा बसेल नवीन योजना.
सर, केंद्राचा प्रकल्प जरी असला तरी रेल्वे बोगी नेमकी कधी बाहेर पडणार आहे हे काही कळत नाहीये. जर त्याच्या संबंधी जर काय नेमके अपडेट असेल तर सांगा.
जरा माहिती घेतो आता, त्याची थोडी माहिती घ्यायला लागेल, कारण आता ती काय माझ्याकडे पण आता माहिती नाही, पण नक्की माहिती घेऊ त्याच्याबद्दल. आणि
सर एक प्रश्न आहे की नाही नाही सर, एकच आहे, एकच आहे,
थोडं आता जरा मला पुढं अवसरला कार्यक्रमाला जायचं आहे, शॉर्ट मध्ये ठेवू जरा.
शॉर्ट मध्येच आहे. आपले लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा पूर्णाकृती पुतळा जिल्हा परिषदच्या प्रांगणामध्ये आहे.
मेंटेनन्स आहे.
बरेच दिवस झालं त्याचं काही उद्घाटन झालेलं नाही. त्याच्यावर कोट्यावधी रुपये खर्च करण्यात आलेले आहेत. ते
करू करू लवकर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते तो करू, कारण मुंडे साहेबांचा आहे म्हणल्यावर त्या जे काय म्हणायचं गडकरी साहेब वगैरे जे त्या उंचीचे कोणतरी आले पाहिजे असं माझं तर मत आहे. त्यामुळं मुख्यमंत्री गडकरी साहेब असं कुणाला तरी घेऊन लवकरच तो कार्यक्रम करू.
सर, लातूर जिल्ह्यामध्ये पाणी टंचाईची काय स्थिती आहे? अनेक वाडी तांडे असे आहेत जे आमच्या निदर्शनास आलेले आहेत, जिथे पाणी टंचाई जी आहे ती भीषण आहे. रस्ता देखील जायला, टँकर देखील जायला रस्ते नाहीये. गेल्या अनेक वर्षांपासून जो निधी जातोय वाडी आणि तांड्यांच्या सुधार वस्तीसाठी, विकासासाठी, तो कुठे जातोय सर? अँब्युलन्स जायला, टँकर जायला सुद्धा रस्ता नाहीये, पाणी कुठून जाणार?
नाही, आता एकतर आपण टंचाईबद्दल सूचना दिल्यात की पहिलं तर टँकरची मागणी आली की त्याचं जे काय असेल बीडीओ आणि आपले SDPO हे करून तात्काळ टँकर उपलब्ध करून द्यायचा, त्याच्यामध्ये दिरंगाई झाली नाही पाहिजे. राहिला विषय रस्त्याचं जे आपण म्हणताय तर त्याच्याबद्दल पण समजा अशी कुठं अडचण आपण म्हणताय आली तर त्याला आपण काही ना काही तात्पुरतं तरी का होईना म्हणजे मरम्मत करून त्याचं काही मुर्मीकरण करून वगैरे जे काय असेल ते करून आपण वाहतूक सुरू होईल असं त्यांचा निर्णय आपण करू.
आता किती टँकर सुरू आहेत सर जिल्ह्यामध्ये आणि अधिग्रहण किती आहे?
आता तर 4 टँकर चालू आहेत जिल्ह्यामध्ये, 41 विहिरी आपण अधिग्रहित केलेल्या आहेत आणि बाकीचं पण जे आहे ते आपले दुसरं जलजीवनची पण काही कामं थोडी आपली पेंडिंग पडली होती, तर त्याबद्दल पण हे झालं की काही ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरनी एका कॉन्ट्रॅक्टरने जास्त कामं घेतली आणि आता ती कामं करत नाहीये. त्या बाबतीत पण सीओ साहेब इथं आहेत, सीओ साहेबांनी पण एक आढावा बैठक घेतली आहे आणि ज्यांचं जास्त काम आहे 10 पेक्षा जास्त आणि 50% ज्यांचं त्याच्यामध्ये परफॉर्मन्स आहे अशांना त्यांनी एक हे दिले म्हणजे काय म्हणायचं डेडलाईन दिले किंवा ह्याच्या आधी मला वाटतं 7 मे पर्यंत त्यांनी त्याचं जे आहे ते प्रगती करावी, नाही तर त्याच्यानंतर एक आठवडा अजून ते म्हणले देऊ आपण त्याच्यानंतर, पण आता तरी 7 मेचं त्यांनी दिले किंवा हे तुम्ही सुरू करण्याचे नाही करा. दुसरं लाईटचे कनेक्शन तोडायचे नाहीत हा पण विषय झाला त्यांचाही, किंवा या थोडं उन्हाळ्याच्या याच्यामध्ये MSCB न लाईटचे कुठेही कनेक्शन नगरपालिका ग्रामपंचायत कुणाचे तोडू नये ही पण सूचना आता त्यांना देण्यात आली आहे. अजून एक विषय की आपल्या ह्याचं जे संजय बनसोड साहेबांच्या इथलं जे हे आहे त्याला सुद्धा आपण आज क वर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा दिलाय. विश्वशांती बुद्ध विहार जो आहे त्याला आपण आज क वर्गाचा हे DPDC मध्ये त्याला मान्यता आपण दिली आहे.
सर सर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 72 फुटी पुतळा कधी होणार हे थोडं सांगताल का सर?
कुठल्या, कधी?
लातूर शहरामधला सर, आंबेडकर पार्क या ठिकाणी. मान्यता वगैरे निधी उपलब्ध आहे सर, सगळं आहे.
बघू, थोडी माहिती घेऊन मी देतो आपल्याला. आता माझ्याकडं
सर, यांच्या प्रस्ताव तयार झाला.